नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत पुढे आपण चॅनलवर असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी अवकाळी एकोणतीस हजार नऊशे क्विंटल जास्तीचा दर आहे अठराशे रुपये क्विंटल सर्व दर बाराशे रुपये क्विंटल आहे होणारी कांदा बघा तसं पुढील बाजार समती एवला या ठिकाणी दर सोळाशे सव्वीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा बघा तसे पुढील बाजार समती नाशिक या ठिकाणी अवकाली तीन हजार सातशे वीस क्विंटल दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण बाराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा बघा तसे पुढील बाजार समती लासलगाव या ठिकाणी अवकाली सोळा हजार पाचशे पंचवीस क्विंटल जास्त दर दोन हजार एकशे अकरा रुपये क्विंटल दर पंधराशे सत्तर रुपये क्विंटल आहे उन्हाळी कांदा